सुटायला लागले सर.
कोणाचा फोन होता साहेब?
सुनील खंडागळे सर काय म्हणतायत, विदर्भातल्या प्रशिक्षणार्थ्याला अ, संभाजीनगर पर्यंत यायला सांगा.
संभाजीनगर. हां.
आपण सिंगल गाड्या घेऊ आणि त्या गाड्यावर प्रशिक्षणार्थ्याला आपण घेऊन जाऊ आणि महिलांसाठी टेम्पो करू मुलींसाठी, आणि त्याच मुली स्वयंपाक सुद्धा करणार आहेत आपला.
बरं आणि महिला अच्छा आणि आणि स्वयंपाकाची वगैरे व्यवस्था आहे. हां, म्हणजे बरोबर. हां, बरोबर नाही साहजिकच थोडं जेवणा वगैरेचा प्रश्न राहू शकतो. तर आपण म्हणजे
म्हणजे मनाची तयारी आहे.
हां, बरोबर.
मग संभाजीनगर चांगलंच पेटलेलं आहे, त्यामुळे आम्ही तर वनवा पेटवू ना.
बरोबर साहेब.
संभाजीनगर मधूनच ही आपल्याला मिळालेली बाळकृष्ण होडणी आता पुन्हा नंतर त्याच्यात भर पडली आपले सुनील खंडागळे सर. धन्यवाद सुनीलजी तुमच्या या सद्भावनेबद्दल.
हो.
नक्कीच आपण याच्यावर आता चिंतन मंथन करू आणि एक तारखेला मात्र आपली बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये आपण नक्कीच योग्य सर्व म्हणजे पूर्ण प्रोग्राम घोषित करू. त्याच्यामुळं आपण आपला लढा हा ताकदीनं लढू, एवढंच मी सांगतो. आणि मला ते कुणाचा फोन आला होता, सुनील खंडागळे सरांचा होता हे लक्षात आलं नाही मला, ते नाव आलं नव्हतं सुरुवातीला, पण पुन्हा छान आहे त्यांचा मेसेज एकदम बेस्ट आहे. आणि आपण सगळेजण या सगळ्या गोष्टीला आता थोडंसं आता आपण टाइम वाया न घालता दुसरा जॉबसाठी पर्यंत करावे लागेल. सरकार आता काही नाही देणार. ज्याला असं वाटतंय त्यांनी शोधा दुसरा जॉब, काय हरकत आहे, आम्ही तुम्हाला थोडंच थांबवलंय.
बरोबर.
ज्यांना वाटतंय की बाबा कायमस्वरूपी सरकारकडूनच जॉब,
बरोबर. भेटू शकणार नाही.
आपण संभाजीनगर येथे आंदोलनात तुकाराम बाबा यांच्यावर टीका केली, आपल्यातील गटबाजी जाहीर केली, असे केल्यामुळे त्या आंदोलनाचा सरकारवर दबाव आला आहे की आपल्यातील फूट पडली आहे का, आपणास काय वाटते? टीका कोणीच केलेली नाही, टीका नाही केली, तुमचा बघण्याचा दृष्टिकोन बदला. मी टीका केलेली नाही, मला गटबाजी मान्य नाही, मला माझ्या प्रशिक्षणार्थ्याच्या आंदोलन हितासाठी दोन आंदोलने मान्य नाहीत. जर दुसरं आंदोलन होणार असेल तर माझं आंदोलन मी मागे घेतोय, माझं आंदोलन होईलच असं माझा आग्रह नाही, माझं नाही आहे ते आंदोलन, ते आपलं आंदोलन आहे. जर आम्ही सुरुवातीला सहा ऑक्टोबरचं आंदोलन घोषित केलेलं असताना तुम्ही दुसरी भूमिका घोषित करण्याची मानसिकताच कशी ठेवता, त्यामुळं ते केलेलं विधान आहे. आणि त्यामुळं मी काही कुणाला भिवून टीका करतोय नाही करतोय असं म्हणत नाही, पण मी फक्त प्रशिक्षणार्थ्याच्या हितासाठी मी दहा पावलं मागे यायला तयार आहे. मी कुण्या बाकी मुख्यमंत्र्याला भिना, बाकीच्यांचा काय विषय आहे.
पण माझ्या कृतीमुळं माझ्या प्रशिक्षणार्थ्याचं नुकसान होता कामा नये, त्यासाठी मी दहा पावलं नाही शंभर पावलं मागे यायला तयार आहे. माझा उद्देश प्रशिक्षणार्थ्यांना न्याय देणं आहे. ओके सर, आता बरेच विषय आपले थोडक्यात आपण मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां. हो, हो.
आमदार खासदारांचे पत्र सगळेजण फटफट फटफट जरा जमा करा.
हो.
विधान परिषदेचे सदस्य, राज्यसभेचे खासदार यांचे सगळ्यांचे समर्थन पत्र घ्या, कोणीही नाही म्हणत नाही. पंचवीस ते तीसच आमदारांचे समर्थन पत्र आपल्याकडे आलेत. आता आपण सगळेजण जिल्हा वाईज आपण सगळे जिल्हाध्यक्षाकडे तुम्ही द्या, जिल्ह्यातल्या प्रमुखाकडे द्या आणि एक तारखेला मुंबईला संभाजीनगरला ते पत्र घेऊन या, अशा प्रकारची मी विनंती करतोय. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने कमी वेळामध्ये आलात, सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आता देवडे सरांच्या परवानगीनं आपल्या सर्वांची रजा घेण्याची परवानगी घेतो.
येस साहेब. अ, साहेबांना आता मुंबईच्या दिशेने निघायचं आहे, त्याच्यामुळे मी सुद्धा लाईव्ह थांबवतो, कारण की आता नऊ वाजून आणखीन एखादी कमेंट आली तर साहेब वाचले तर मग ते पुन्हा ट्रेन सुटून जायची अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं साहेबांची क्षमा मागूनच मी हे लाईव्ह
नाही नाही, ट्रेन सुटली तर मी बाय रोड जातो सर, काही विषय नाही.
बरोबर.
पण कशाला बेजार व्हायचं,
नाही. हां, बरोबर. नाही, अ, चला.
कारण आराम मिळतो, रेल्वेमध्ये आराम मिळतो थोडासा प्रकृती स्वास्थ्याच्या दृष्टीने.
हो, हो साहेब. बरोबर. नाही. मला साहेबांची खरंच कमाल वाटते, कारण की रात्री आम्ही सोबतच होतो साधारणतः दहा वाजता.
आणि दुसरा एक विषय सर,
हां सर. हां.